नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे शशिकला आता गुरुजींपासनं मंदिरातनं घरी निघालेली असते. त्याच वेळेस गुरुजींजवळ दुसरा माणूस येतो. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, काय अडचण आहे का तुम्हाला, दाखवा तुमची पत्रिका. असे म्हणून तो माणूस आपली पत्रिका गुरुजींच्या हातात देतो. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, अरे बापरे, तुमच्या आयुष्यात तर महासंकट येणार आहे आणि ते खूप भयानक असणार आहे, यामुळे तुमचा जीवही जाऊ शकतो. आता तो माणूस घाबरतो. तेव्हा ते गुरुजी म्हणू लागतात, हो पण यावरती एक उपाय आहे, म्हणजे अवघड आहे पण तो उपाय केला तर सगळं काही ठीक होऊ शकतं. त्यावर लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, चालेल चालेल, उपाय सांगा, तो करून घेऊया. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, तो उपाय म्हणजे तुम्हाला सोनं दान करावं लागेल. आता लगेच तो माणूसही तयार होतो. त्यावर लगेच गुरुजी म्हणू लागतात, बरं चालेल, मी सगळी व्यवस्था करतो, तुम्ही या लवकर. असे म्हणून तो माणूस तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता या लालसी गुरुजीकडे राया एक टक डोकावून बघू लागतो. तर इकडे घरी आता मंजिरी आपल्या रूममध्ये बसलेली असते. तिला सारखं सारखं गुरुजींचं ते बोलणं, शशिकलाचं ते बोलणं आठवत असतं. मंजिरीचे कान असे फुटून जाण्याजोगे झालेले असतात. तिला काय करावं असं झालेलं असतं. मंजिरी आता दोनही हाताने लगेच आपले कान बंद करते. त्याच वेळेस आता लगेच ती म्हणू लागते, नाही नाही, गुरुजी आणि शशिकला काकू जे काही बोलतात ते अगदी बरोबर आहे, कारण मी खरंच खूप मोठी अपशकुनी आणि माझ्यामुळे सगळ्यांना फक्त त्रास होतोय. आता त्याच वेळेस जीजी मंजिरीच्या रूमजवळ आलेली असते. आता हळूच दरवाजातनं डोकावून मंजिरीचं हे सगळं बोलणं जीजी ऐकत असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मी अपशकुनी असल्यामुळेच माझ्या जवळच्या लोकांना माझ्यामुळे फक्त त्रास होतो, त्यांच्या आयुष्यात नेहमी संकटं येतात. माझी जवळची माणसं म्हणजे नाना, जीजी, रुजिदा ही सगळी माझी आपली माणसं आहे, पण या सगळ्यांना काय मिळतंय माझ्यामुळे? फक्त दुःख, यातना, दुसरं काहीच नाही. आणि हे सगळं होतंय तर फक्त माझ्यामुळे. त्यामुळे मला या सगळ्यांचा त्रास नाही बघवत आहे. आता मला या सगळ्यांचा त्रास थांबवायचा आहे. मी असं संकटात दुःखात कुठपर्यंत बघू त्यांना? नाही नाही नाही, गुरुजी म्हणतायत तेच खरं आहे, या सगळ्यांना फक्त माझ्यामुळे त्रास होतोय. आता हे सगळं बोलणं ऐकून जीजीला मात्र रडू येतं. जीजीच्या डोळ्यातनं पाणी निघत असतं, कारण मंजिरीला या सगळ्याचा किती त्रास होतो हे सगळं तिला जाणवत असतं. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, म्हणजे या सगळ्यांच्या आयुष्यात फक्त माझ्यामुळे संकट येतात, त्रास होतोय, जर मीच नसेल तर यांना हा त्रासच होणार नाही. त्यामुळे मला जगण्याचा काही अधिकार नाही आहे. मला माझं हे जीवन संपवावंच लागेल, तरच या सगळ्यांच्या आयुष्यातला हा त्रास संपेल, असे आता मंजिरीने ठरवलेलं असतं. आता हे सगळं बोलणं जीजीने ऐकलेलं असतं. त्याच वेळेस आता इथे राया लगेच आता गुरुजी जे मंदिरात बसलेले असतात ना त्यांच्याजवळ येतो आणि लगेच आता गुरुजींसमोर मांडी घालून बसतो. त्याच वेळेस आता हसतच राया गुरुजींना विचारू लागतो, गुरुजी कसं आहे मग, सगळं काही ठीक आहे ना?
तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, हो हो सगळं काही उत्तम आहे, पण तू कशासाठी आलाय, तुला काही अडचण आहे का? तेव्हा राय म्हणू लागतो, गुरुजी अडचण नाही, महा अडचण आली माझ्या आयुष्यात आणि यावर उपाय फक्त तुम्हीच करू शकता गुरुजी. मला एक पूजा घालायची, ती पण अर्जंट, त्यामुळे प्लीज गुरुजी माझी मदत करा ना, एवढी पूजा घालून द्या ना मला. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हे बघा असे अर्जंट कामे मी घेत नाही, मला भरपूर कामे असतात, त्यामुळे मी नाही करू शकत ही पूजा. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, गुरुजी असं नका ना करू, माझ्या आयुष्यातलं हे महासंकट फक्त तुम्ही दूर करू शकता. खरंच मी तुमचे उपकार कधीही विसरणार नाही, त्यासाठी तुम्हाला हवे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे, तुम्ही म्हणताल ते द्यायला मी तयार आहे, पण गुरुजी मला एवढी पूजा घालून द्या ना प्लीज. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, ठीक आहे चालेल, पण मी या पूजेचे 10,000 रुपये घेईल आणि जे पूजेला सामान वगैरे लागेल त्याचे पैसे वेगळे असतील हा. तेव्हा राय लागतो, विषय आहे का, माझ्या आयुष्यातलं संकट दूर करायचे आणि गुरुजी यासाठी 10,000 काय, तुम्ही आणखीन जरी पैसे मागितले ना तरी मी द्यायला तयार आहे, हे घ्या. लगेच असे म्हणत आता राया आपल्या खिशातनं 5,000 रुपये काढतो आणि गुरुजींना देतो. आता लालसी गुरुजी तर लगेच खुश होतो आणि लागतो, लगेच घालायची ना पूजा. तेव्हा राया लागतो, विषय आहे का, अहो गुरुजी तुमच्यामुळे माझ्या आयुष्यातलं एवढं मोठं संकट दूर होणार आहे, तुम्ही माझी एवढी मदत करताय, त्यामुळे गुरुजी तुम्ही म्हणाल ते द्यायला मी तयार आहे, पण लवकरात लवकर याल ना गुरुजी पूजेला. तेव्हा गुरुजी म्हणू लागतो, हो आता तुमचा ॲडव्हान्स जमा झाला आहे ना, तुम्ही निघा पुढे, मी लगेच येतो. तेव्हा राया लागतो, पण गुरुजी येताना श्रीफळ आणि शाल घेऊन या. आता मात्र गुरुजीला प्रश्न पडतो, अरे बापरे, श्रीफळ आणि शाल कशाला हवी पूजेला? तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, पण कशाला हवंय ते सगळं, पूजेसाठी ते नाही लागत. तेव्हा राय म्हणू लागतो, गुरुजी असं काय करताय, तुम्ही माझ्यासाठी एवढी मोठी पूजा करणार आहात, माझ्या आयुष्यातलं संकट दूर होणार आहे, मग तुमचा एक सत्कार झाला तर काय बिघडतंय, म्हणून म्हटलं तुम्हाला सांगावं श्रीफळ आणि शाल घेऊन या. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, ठीक आहे चालेल चालेल, मी लगेच निघतो, तुम्ही व्हा पुढे. आता लगेच राया पटकन गुरुजींच्या पाया पडतो. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, अरे अरे थांब, या सगळ्याची गरज नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, असं कसं गुरुजी, अहो तुम्ही माझ्या आयुष्यातलं एवढं संकट दूर करणार, तुमचे किती उपकार झालेत हे कसं विसरणार मी, त्यामुळे तुमचं दर्शन आशीर्वाद तर पाहिजेनच की नाही. आता लगेच राया पटकन तिकडनं उठून निघालेला असतो. त्याच वेळेस तो गुरुजी आता पैसे मोजू लागतो आणि खूपच खुश झालेला असतो. हे सगळं बघून आता रायाही खुश झालेला असतो, कारण आता या गुरुजीचा सगळा काही डाव फसणार असतो ना, आणि शशिकला आणि गुरुजीला धडा शिकवायचा असतो राया, म्हणून हे सगळं चालू असतं. तर इकडे आता शशिकला तडक घरी आलेली असते. त्याच वेळेस ती तिच्या रूममध्ये येऊन बघते तर आता रुजिता तिच्या रूममध्ये ड्रावर उचकत असते. आता मात्र शशिकला खूपच भडकते आणि पटकन रुजिताजवळ जाते आणि आता तिचा गळा ओढतच तिला बाजूला ओढते आणि आता लगेच तिचे गाल असे दाबतच म्हणू लागते, काय गं हे सगळं काय आहे असे म्हणत तिला चिठ्ठी दाखवते आणि म्हणू लागते, काय प्रकार आहे हा सगळा, का करतेस हे सगळं तू आणि कुणासाठी करते हे मला कळायला हवं. अगं मी तुझी आई आहे ना.
मग का फसवलंस तू मला, कुणासाठी, लवकरात लवकर सांगा. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मम्मी अगं मला लागतंय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, गप्प बैसा, लागू दे तुला जेवढं काय लागायचं ना ते लागू दे, पण तुला 100 वेळा सांगितलं या लोकांसाठी असं काही करत जाऊ नको, पण तू हे सगळं कुणासाठी केलंय, काय केलंय ना, हे तुझं थोबाड हे जे गप्प आहे ना हे बघूनच मला कळतंय. लवकरात लवकर सांगा. अगं तुला 100 वेळा सांगितलंय पाण्यातल्या माशाशी आणि या शशिकलाशी पंगा घ्यायचा नाही. या पंढरपुरातल्या शशिकलाशी पंगा घेणं म्हणजे खूप अवघड आहे. ही शशिकला काय चीज आहे ना हे तुला अजून माहिती नाही आहे आणि आता मी तुला दाखवतेच हे सगळं कुणासाठी केलं ना, तू बोलत नाही आहे ना, आता मी बघ तुला दाखवतेच. नाही एका गालाचे 4 गाल केले ना तर नावाची शशिकला नाही, असे म्हणत आता शशिकला लगेच आता जोरदार दिशी रुजिदाच्या कानाखाली ओढणार. त्याच वेळी जीजी येते आणि शशिकलाचा हात पकडते. आता मात्र शशिकला रागाने जीजीकडे बघू लागते. रुजिदा मात्र घाबरलेली असते कारण तिची मम्मी खूप भडकलेली असते ना. तेव्हा लगेच आता जीजी पटकन शशिकलाचा हात झिडकारते आणि म्हणू लागते, रुजिदा बाईच्या नादाला लागायची काही गरज नाही, चल रुजिदा, असे म्हणून आता लगेच जीजी रुजिदाला तिकडनं घेऊन जाते. आता शशिकलाला मात्र खूपच राग आलेला असतो. मला बाई म्हणते काय म्हातारे, आता तुला दाखवतेच या शशिकलाचा इंगा, असे म्हणून आता हॉलमध्ये जीजी आणि रुजिदा असतात. तेव्हा तडक आता पेपर घेऊन शशिकला हॉलमध्ये येते आणि ओरडतच म्हणू लागते, जाऊ बाई का माझ्या वाकड्यात घुसताय तुम्ही? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो का, मी कुठे काय करते शशिकला? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघा रुजिदा माझी मुलगी आणि माझ्या मुलीला मी मारेन हाणेन काही करेन, तुमचा मढी पडण्याचा काय संबंध येतो? तुम्ही स्वतःला समजता तरी काय? आणि हे बघा हे काय, हे लक्षात आहे ना, हे या घराच्या पॉवर ऑफ पॅटर्नीचे पेपर आहे, तुम्ही माझ्या भागात आल्याच कशा? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला काय भाग भाग लावलाय ग, हे घर तुझं नाही आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई तुम्ही विसरलात वाटतं, तुम्ही स्वतः हे घर माझ्या नावावरती केलेलं आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो शशिकला मी विसरले आणि तू विसरली नाही. अगं मी जेव्हा हे घर तुझ्या नावावरती केलं होतं तेव्हा मी एक अट ठेवली होती तुझ्यासमोर, ती अट तू केव्हाच मोडली शशिकला. मी तुला तेव्हाच सांगितलं होतं हे घर मी तुझ्या नावावर करेल शशिकला, पण इथून पुढे माझ्या सुनेला विधवा म्हणायचं नाही, पुन्हा तिला त्रास द्यायचा नाही. पण शशिकला तू माझी अट मोडली, तू सतत मंजिरीला त्रास देत आली, हिनवत आली, तिला विधवा म्हणत आली, त्यामुळे तू जर तुझी अट मोडली तर मी माझी शपथ मोडेल ना, मी का माझा शब्द पूर्ण करू, नाही करणार मी. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जाऊबाई एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्याकडे घराचे पेपर आहेत आणि आता लगेच आतमध्ये जायचं, बोरजा बिस्तर बांधायचा आणि लगेच इकडनं निघायचं. म्हणजे कसं आहे, तुमचं काही राहणार नाही, तुम्ही इकडे येणार नाही आणि इकडे आल्यानंतर मला तुम्हाला घालवायचा त्रास होणार नाही, त्यामुळे लगेच निघायचं जाऊबाई, लगेच चालतं व्हा. त्याच वेळेस तिकडनं राय येतो आणि मला लागतो इकडनं कोणीही कुठे जाणार नाही, हा रायाचा सबूत आहे. आता रागाने शशिकला रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया लागतो, जीजी रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ असते. त्यामुळे आता रायाचा सबूत मोडला जाणार नाही, इकडनं कोणीही कुठेच जाणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पांढऱ्या रेघेच्या, अरे कुठला रे कोण तू आणि तू आमच्या घरात कसा येतो? त्याच वेळी जीजी म्हणू लागते, शशिकला, राया माझा मुलगा आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई, अहो तुमच्या रक्ताच्या मुलाची तर तुम्ही केव्हाच आंघोळ केली, मग आता हा मानलेल्या मुलाचा उदो उदो करतायत का? आता जीजी रागाने शशिकलाकडे बघू लागते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, किती याने मध्ये मध्ये केलं तरी हा सख्खा मुलगा नाही आहे जाऊबाई तुमचा. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला, सख्यांपेक्षा परके चांगले असतात आणि हा जरी मला परका असला ना तरी सख्यापेक्षा जास्त आहे. तेव्हा लगेच आता जीजीला शशिकला म्हणू लागते, शशिकला जीजीला म्हणू लागते, जाऊबाई, या घराचे पेपर तुम्ही स्वतःहून मला दिलेत हे विसरलात का? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला, जसे दिलेत ना तसे ते मी माघारी घेऊ शकते हे विसरलीस वाटतं तू. तेव्हा लगेच आता शशिकला काही बोलणार तेच राय लागतो, शशिकला काकी, हे जीजीमुळे पेपर तुला मिळालेत हे विसरू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया, तू आमच्यामध्ये पडू नको हा. हे बघ, तुमचा म्हणजेच तुझा आमच्यामध्ये पडण्याचा काही संबंध येत नाही, एक गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता राय लागते, शशिकला काके, खरं तर सुरुवात तू केली तू, त्यामुळे मी मधी पडणारच हा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय केलं मी, सांग ना काय केलं मी? तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, कारण शशिकला काकी मिस फायर आणि माझ्यामध्ये आलीस तू, मिस फायरच्या मनात नको नको ते भरवलं. तेव्हा लगेच मंजिरीला आठवतं शशिकला खरंच नको नको ते बोललेली असते. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, बोल ना शशिकला काकी, हे खरं आहे ना? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए हे समजा खोटं आहे, असं काय बी नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया, अरे आजची सवय नाही आहे या बाईची, अरे पहिल्यापासून हेच करत आली, माझ्या मंजिरीला फक्त त्रास देत आली, तिला विधवा म्हणून हिनवत आली, या शशिकलाला दुसरं जमतं तरी काय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, मी खोटं नाही बोलत हा, जे काही बोलते ना ते खरं बोलते आणि म्हणूनच तर तुमच्या नाकाला मिरच्या झोंबतात, एवढं लक्षात ठेवा, नाहीतर तुमच्यासारख्या लोकांची लायकी तरी काय आहे, माझ्यासमोर बोलायची लायकी तरी आहे का? त्याच वेळेस आता तिकडे लगेच ते गुरुजी आलेले असतात. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, येऊ का मग मी आतमध्ये? आता मात्र गुरुजींचा आवाज ऐकून गुरुजी आतमध्ये आलेले बघताच आता शशिकलाला धक्काच बसतो, अरे बापरे, हा गुरुजी कशाला कलमडला इकडे? त्याच वेळेस आता शशिकला गुरुजींना म्हणू लागते, तुम्ही इकडे कशाला आलायत? तेव्हा लगेच आता गुरुजी शशिकला बघून घाबरतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, शशिकला काकी, गुरुजींबरोबर ओळख दिसते वाटतं, आहे का ओळख? तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया गप्प बाईस, एक गोष्ट लक्षात ठेव, पंढरपुरातले गुरुजी ते जाता येता दिसतात, सगळे लोक ओळखतात त्यांना, मग आमचे असं बोलणं वगैरे झालं नाही, पण मी लांबून ओळखते त्यांना. तेव्हा राया लगेच गुरुजींना म्हणू लागतो, हो गुरुजी, तुमचंही बोलणं नाही झालं का? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, नाही मी पण नाही ओळखत. तेव्हा राया आता गुरुजींची अशी मान पकडतो आणि म्हणू लागतो, ठीक आहे, नसेल ओळख तर आज मी ओळख पण करून देतो आणि तुमच्यात बोलणं पण होईल, काळजी करू नका.
सगळं काही ठीक होईल, चला पटकन बसा पूजेला. तेव्हा गुरुजी घाबरतो आणि लागतो, नाही मला ना वेळ नाही आहे, मला जायचं आहे, कुणाची पूजा घालायची होती? तेव्हा लगेच आता राया शशिकलाकडे बघतो आणि लागतो, गुरुजी यांचीच पूजा घालायची. आता मात्र शशिकलाला राग येतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, उपऱ्या उगाच काहीही बोलू नको. तेव्हा राया लागतो, कसं आहे ना गुरुजी, आज यांना हे घर सोडून जायचं आहे ना, मग निरोप घेताना पूजा केलीच पाहिजे ना, चला चला पूजा घालून घ्या. आता मात्र मंजिरी सगळेजण रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस मंजिरी आता गुरुजींकडे बघू लागते. आता गुरुजी तिला मंदिरात जे काही बोललेले असतात ते सगळं मंजिरीला आठवू लागतो. तेव्हा राया लगेच गुरुजींची मान पकडतो आणि लागतो, गुरुजी हिला ओळखता का? आता मात्र गुरुजी घाबरतात. तेव्हा लगेच आता गुरुजी म्हणू लागतात, हो म्हणजे नाही म्हणजे. त्यावर लगेच राया आता मुडकं दाबतो आणि म्हणू लागतो, ए गुरुजी खोटं नाटक करायचं नाही, खरं काय असेल ते सांगून टाक, हिला ओळखतो का, लवकरात लवकर सांग. तेव्हा गुरुजी म्हणू लागतो, ओळखतो ओळखतो ओळखतो, पण यांनी सांगितलं म्हणून. आता मात्र लगेच गुरुजी शशिकलाकडे बोट करतो. आता शशिकलाला तर धक्का बसतो, पचकला हा गुरुजी सगळं काही. त्याच वेळेस आता मंजिरीलाही धक्का बसतो, काय म्हणजे या शशिकलाने सांगितलं म्हणून. तेव्हा लगेच आता राया लगेच गुरुजींना लागतो, मग खरं खरं सांग, काय बोलला तू मिस फायरला मंदिरात येऊन? तेव्हा ते गुरुजी म्हणू लागतात, या बाईने जे काही बोलायला सांगितलं तेच मी सगळं काही बोललो, याचे तिने मला पैसे दिले होते, पण तसं काही नाही, तसं खरं काही होणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, एक मिनिट गुरुजी काय बोलताय, अहो तुम्ही मंदिरात जे काही बोलले त्याचप्रमाणे सगळं घडतंय ना. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, नाही मंजिरी असं काही नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो रुजिदा, अगं रायाच्या म्हणजे गुरुजींनी सांगितलं त्याप्रमाणे रायाच्या जीवाला धोका आहे आणि तो पंखा नाही का रूममध्ये पडला. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, कारण तो पडला नाही पाडला गेला मंजिरी, असे म्हणत आता रुजिदा लगेच त्या पंख्याचे जे काही स्क्रू नट असतात ना ते आपल्या हातात घेऊन येते आणि सगळ्यांना दाखवते आणि लागते, मंजिरी कारण हे सगळं मम्मीचं काम आहे, मम्मीने तो पंखा खोलला होता म्हणून तो पडला आहे. आता मात्र लगेच शशिकला आठवतं कसं तिने हे सगळं घडवलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरीलाही धक्काच बसतो. त्याच वेळेस आता रायाला लागतो, काय गे शशिकला काकी, मिस फायरमुळे माझ्या जीवाला धोका आहे असं म्हणतेस ना तू, पण काही लोकांच्या लक्षात येत नाही आहे, मिस फायरमुळे आज हा राया जिवंत आहे जिवंत. आता मंजिरीलाही आठवतं, रायाला गोळ्या लागलेल्या असतात तेव्हा कसंबसं मंजिरीने बैलगाडीत त्याला ओढत ताडत घोरपडेच्या तावडीतनं वाचवलेलं असतं. आता मंजिरीलाही हे सगळं पटलेलं असतं. त्याच वेळेस रायम लागतो, काही लोकांना हे कळत नाही आहे, मागच्या वेळेस जेव्हा माझ्यावरती चाकूचे वार झाले होते तेव्हा या मिस फायरने मला वाचवलं होतं, कारण ह्या मिस फायरचा या रायावरती एवढा जीव आहे आणि त्यामुळे या मिस फायरमुळे रायाच्या जीवाला कसलाही धोका नाही आहे. रायाने हाताडात 2 गोळ्या खाल्ल्या होत्या, पण या मिस फायरने हिंमत करून स्वतः त्या गोळ्या बाहेर काढल्या. या मिस फायरने गेलेले प्राण या रायाचे वाचवलेत, हे काही लोकांच्या लक्षात येत नाही. आता मात्र मंजिरी रायाकडे एकटक बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे लगेच आता राया शशिकला समोर पेपर धरतो आणि लागतो, शशिकला तू मिस फायरला मानसिक त्रास दिलाय, तिला तिचा छळ केलाय, त्यामुळे आता तुझी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणार आहोत आणि हे त्याचे FIRचे पेपर. आता शशिकला पटकन ते पेपर हिसकावून घेते आणि लगेच तिथे दिवा असतो त्याला पेटवते आणि लागते, राया तुझ्या FIRच्या पेपरचा आता जाळून धूर झालाय, आता काय करशील? तेव्हा लगेच राया पटकन स्टाईलमध्ये खुर्ची घेतो आणि लागतो, शशिकला काकी अगं ते FIRचे पेपर नव्हतेच, ते कशाचे पेपर होते तुला माहिती आहे? तुझं हे घर आहे ना, या घराच्या पॉवर ऑफ पॅटर्नीचे पेपर, जे तू रजिस्टर आत्तापर्यंत केलेच नाही, तुला कधी जमलंच नाही ते रजिस्टर करणं, म्हणजे या घरातून तुझा पत्ता कट शशिकला काकी, त्यामुळे निघायचं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया मी इकडनं कुठेही जाणार नाही हा. तेव्हा आता मंजिरी मात्र शशिकलाचा हात पकडते आणि ओढतच तिला अंगणात घेऊन जोरदार दिशी धक्का देऊन लोटून देते आणि लागते, काकू आता या घरातनं निघायचं. आता मात्र शशिकलाची या घरातनं कशी हकलपट्टी होणार, तिला कसं धक्के मारून घराबाहेर काढलं जाणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.